Nashik road railway स्थानकावर बेवारस बॅगमध्ये बॉम्ब निकामी करण्यासाठी mockdrill करण्यात आलं. nashik रोड रेल्वे स्थानक परिसरात एक निनावी बेवारस बॅग सापडली आणि त्यामध्ये बॉम्ब सदृश वस्तू असल्याची माहिती मिळताच पोलिसांच्या विविध पथकांनी तातडीनं उपाययोजना केल्या. शहर आणि रेल्वे पोलिसांनी बॉम्ब शोधक नाशक पथक आणि श्वान अल्फा यांच्या मदतीनं घटनास्थळी पोहोचून बॅग तपासली आणि त्यामध्ये वायरिंग केलेला बॉम्ब निकामी केला. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर ही mockdrill घेण्यात आली होती. nashik रोड रेल्वे स्थानकातील एका दुकानाजवळ बॅग आढळल्यानंतर पोलिसांनी त्वरित मदत मागवली. पोलिसांसोबत अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका देखील घटनास्थळी दाखल झाले. प्रवाशांमध्ये काही काळ खळबळ उडाली होती. यावेळेस पोलिसांच्या टीमनं विशेष खबरदारी घेत स्थानिक परिसर निर्मनुष्य केला आणि बॉम्ब निकामी केला. nashik रोड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, उपनिरीक्षक जितेंद्र माळीर, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुल सिंग यादव, बॉम्ब शोधक पथकाचे पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील आणि इतर अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना सतर्क राहून कोणतीही बेवारस वस्तू किंवा संशयित व्यक्ती दिसल्यास त्वरित एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचं सुद्धा आवाहन केलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.